Indu आणि फंट्या गँगने शाळेत साजरा केला प्रजासत्ताक दिन. असं झालं शूट पूर्ण. indrayani मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आहे आणि मालिका प्रेक्षकांना खूप आवडते सुद्धा. यातच आता Indu आणि फंट्या गँग आहे ती आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे. तर कसा हा शूट पूर्ण झाला आणि कसा हा दिन ते साजरा करणार आहेत, तुम्ही हे पहा हे काही B T S videos. तर या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.